नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ इथल्या बाजारपेठ परिसरात असलेल्या श्रीपंत महाराज मंदिरामध्ये मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी दत्त जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात आणि श्री गुरुदेव दत्तच्या नामजय घोषात साजरा करण्यात आला. यानिमित्त संध्याकाळी चार वाजल्यापासूनच भाविक श्रीपंत मंदिरात जमत होते. मंदिरामध्ये अवधूत पंत भजनी मंडळ यांच्या वतीनं दत्तभजन गीत गायनाचा बहारदार कार्यक्रम झाला. उपस्थितीमध्ये महिला भाविकांच्या वतीनं पाळणापूजन झाला. नंतर नामकरण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित भाविकांनी पुष्पवर्षाव करून श्री दत्त नामाचा जयघोष केलाय. महिलांच्या वतीनं पाळणा गायन झाल्यानंतर सुंठवडा वाटप करण्यात आला. सामूहिक आरती झाल्यानंतर उपस्थितांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गोपाळ काकडे, निरंजन काकडे, श्रीपंत भजनी मंडळाचे सदस्य आणि दत्त भाविकांचं सहकार्य लाभलेलं आहे. एसबी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.